Udise प्लसमध्ये School Profile and Facilities ही माहिती कंप्लीट कशी करावी तसेच पी डी एफमध्ये डाउनलोड कशी करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे udise plus dot G O V dot in. शाळा माहिती कंप्लीट कशी करावी? Udise प्लसमध्ये प्रोफाईल अँड फॅसिलिटीजवर लॉग इन करावे. त्यानंतर UDISE code password टाकून लॉग इन करावे. त्यानंतर प्रोफाईल अँड फॅसिलिटी यावर क्लिक करावे. या ठिकाणी आपली बेसिक माहिती not completed अशी दाखवत आहे, नीड करेक्शन, आणि या ठिकाणी डाउनलोडचा टॅब उपलब्ध नाही. इतर सर्व टॅब कंप्लीट दाखवत आहे. पहिला टॅब आहे बेसिक माहिती, तो नीड करेक्शन असे दाखवत आहे. या अगोदर ही माहिती ॲक्टिव्ह नव्हती. या ठिकाणी ओव्हरऑल स्टेटस नीड करेक्शन असे दाखवत आहे. टॅबवरती क्लिक करूया. या टॅबमधील माहिती आपल्याला अचूक असल्याची खात्री करून मार्क ॲज कंप्लीट असं करायचं आहे. या ठिकाणी ही माहिती सेव्ह झालेली आहे. Back to dashboard. या ठिकाणी overall status completed all form असे दाखवत आहे. त्यानंतर आपल्याला डाउनलोडचा टॅब उपलब्ध झालेला आहे. या ठिकाणी स्कूल रिपोर्ट कार्ड आणि स्कूल प्रोफाईल माहिती आपल्याला पी डी एफमध्ये डाउनलोड करता येणार आहे. त्यासाठी सर्व फॉर्म कंप्लीट असणे आवश्यक आहे. डाउनलोडवर क्लिक करूया. सध्या या ठिकाणी एरर येत आहे. त्यानंतर स्कूल रिपोर्ट कार्डवर क्लिक करून या ठिकाणी स्कूल रिपोर्ट कार्ड आपल्याला डाउनलोड करता येईल.
अशा पद्धतीने आपण शाळेची माहिती कंप्लीट करू शकतो आणि पी डी एफमध्ये डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.